MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक व राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हा अध्यक्ष माननीय उमेशजी काळेसाहेब यांचा वाढदिवस 16 एप्रिल 2025ला असताना वेळेअभावी जाता न आल्याने आज दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी महाराष्ट्र पोलीस टाइम्स धाराशिव संपर्क कार्यालयात वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय समाज पक्ष माननीय सचिनजी देवकाते साहेब, धाराशिव जिल्हा अध्यक्ष माननीय श्रीमती सुहासिनी पाटील, महिला जिल्हा अध्यक्ष धाराशिव माननीय माने साहेब, धाराशिव जिल्हा उद्योजक अक्षय घाडगे, महाराष्ट्र प्रतिनिधी श्री विमल राऊत मॅडम, जीवन ढेकणे, सोमनाथ धायगुडे, विशाल वाघमारे, किरण चव्हाण, गुणवंत चव्हाण, मान्यवर व पदाधिकारी आणि ग्रामस्थ यांच्या बहुसंख्येने उपस्थितीमध्ये धाराशिवमध्ये महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या संपर्क कार्यालयात मोठ्या जल्लोषात व उत्साहामध्ये वाढदिवस साजरा करण्यात आला.
महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.